रस्ता सुरक्षा अभियान हा उपक्रम फक्त अभियानापुरता न राहता संपूर्ण वर्षभर राबविणे गरजेचे आहे. वाहतूक अपघात कमी करण्यासाठी बालवयातच विद्यार्थ्यांच्यात वाहतूक साक्षरता निर्माण होणे गरजेचे आहे, तरच भविष्यात नागरिकांच्यात ट्रॅफिक सेन्स निर्माण होईल, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले. सांगली पोलीस मुख्यालय मैदानावर 35व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या सांगता समारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमास अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक गृह डॅनियल बेन, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, उपप्रादेशिक परिवहन विभागाचे सहाय्यक अधिकारी प्रशांत साळी, वाहतूक सुरक्षा दलाचे उपमहासमादेशक अनिल शेजाळे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यात दिनांक 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा सांगता समारंभ पोलीस मुख्यालय मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पोलीस मैदानावर संचलनामध्ये 300 RSP बालसैनिकांनी सहभाग घेतला. बालसैनिकांनी अतिशय उत्कृष्टरित्या संचलन करून ट्रॅफिक सिग्नल पेटीचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या उपक्रमाचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कौतुक केले. रस्ता सुरक्षा अभियानामध्ये RSPच्या माध्यमातून चित्रकला, रांगोळी, वक्तृत्व व घोषवाक्य स्पर्धा, वाहतूक नियमन जनजागृती रॅली व विविध स्पर्धा घेतलेल्या 258 स्पर्धकांचा व RSP अधिकारी यांचा सत्कार पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते करण्यात आला. उपस्थित सर्व RSP बालसैनिकांना पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर विविध वेपन्सचे डेमो ठेवून माहिती दिली. तसेच डॉग पथक, पोलीस मुख्यालयातील विविध विभाग, वाहतूक ट्रॅफिक गार्डन या सर्व विभागांना भेटी देऊन माहिती दिली. यावेळी उपमहासमादेशक अनिल शेजाळे यांनी संपूर्ण वाहतूक सुरक्षा दलाचा सविस्तर आढावा दिला. स्वागत व प्रास्ताविक पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी केले. आभार वाहतूक निरीक्षक आसिफ मुलानी यांनी मानले. कार्यक्रमास पोलीस विभाग, उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच 600 RSP बालसैनिक उपस्थित होते.
जय हिंद. आजच्या गतिमान युगात विज्ञानामुळे सर्व क्षेत्रामध्ये प्रगती होताना दिसते. अत्यंत आधुनिक अशी वाहनं आज रस्त्यावरती धावू लागली आहेत. लोकसंख्या आणि वाहनांच्या संख्येत बेसुमार वाढ होताना दिसते. मात्र देशातील रस्ते आहेत तेवढेच आहेत. या सर्वांचा परिणाम म्हणजे रस्त्यावरती अपघाताचे प्रमाण वाढले आहे. भारतात दर 4 मिनिटाला एक अपघात होताना दिसतो. यावर कायमस्वरूपी नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकात ट्रॅफिक सेन्स निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी शालेय बालवयातच या अपघातांच्या नियमांचं जनजागृती, साक्षरता होणं अत्यंत गरजेचे आहे. त्या अनुषंगानं 35वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान याची सांगता सांगली या ठिकाणी झाली. या समारंभामध्ये 350 बालसैनिकांनी अत्यंत उत्कृष्टरित्या ट्रॅफिक सिग्नल पेटी व कवायत सादर केली. प्रेक्षकांनी अतिशय कौतुकाने त्यांचे अभिनंदन केले. आज या अभियानाच्या अनुषंगानं हे अभियान फक्त महिन्यापुरते न राहता पूर्ण वर्षभर अभियान राबवावं आणि ह्या संपूर्ण जनजागृती प्रत्येक व्यक्तीमध्ये रुजावी एवढीच अपेक्षा करतो.